बघा, एक लेकरू चाललंय आमच्या बरोबर.
हे किती पाव अवतार आहे.
आईला अवताराचंच पडतं. इथं महाभारतात कमी अवतार घेतलेत, एवढे हिने अवतार घेतलेत. कारण की ॲक्च्युली ही बिना चप्पलचं, चप्पल आता मोजावर चाललेली दिसती.
नाही नाही, चप्पल घातली ना काजल बाईची.
ही अजिबात न माझं एक म्हणणं आहे, तिचा नवरा अजिबात तिची काळजी घेत नाही, म्हणून मी स्वतः धरून धरून तिला चालवले. <laughs> तो चालवलंय फक्त, ते आम्हाला धरून चालत नाही. तो नुसतं त्याचे पाय उचले, त्याचं उंटावणी पाय असल्यासारखं.
नाही नाही, ते हिटलर शाही, हिटलर, हिटलर आहे ते हिटलर.
कोण?
माझं नाव.
का बरं?
हिटलर.
हिटलर, हिटलर कोण होता माहिती का तुला?
कोण?
कुठला होता सांग आधी मग.
ते मला काहीच नाही माहिती.
नाही नाही, मग थोडा डायरेक्ट असं कसं काय एखादा माणूस येतो, नेपोलियन बोनापार्ट होता, शूरयोद्धा होता.
म्हणजे हिटलर म्हणजे माझ्या भाषेत आहे ना, कुणाचाच विचार नाही करता, जे असेल ते सगळं स्वतः दुसऱ्यावर दाबायचे मत स्वतःचे.
म्हणजे, म्हणजे तो लोकशाहीमधला नाही तो. हिटलर म्हणजे कसा असतो, घमंडी.
हो.
असं तुला म्हणायचं ना?
हो.
हुकुमशाही.
हुकुमशाही.
आताशी ध्यानात आलं, माझ्याकडे बघून सांग, हुकुमशाही ते काय?
गाडी.
गाडी दिसती मला. हे आता आम्ही हरियाणामध्ये आहेत. हे बघा, नावावरून कळलं समोरच्या. कितना आगे, कितना आगे?
इधर है.
इनको लेना है, ये घुमा रहा है. ऐ, काय चप्पल चप्पल मला का आणलंय पण? मला का आणलंय तू? लॉक असा लॉक बनवतात का? तो काय बोलती, तू काय करतोय? आयफोनला ग्लास घ्यायची मला.
ले, अब देख लेना. ए लो, अब देख लो. चला दो यार, चीज तो वही आ रही है यार, अब जान लोगे क्या?
नहीं, आ तो गया. कोई नहीं, चलो ठीक है, चला लेंगे.
ठीक है, और संजय, अब क्या रह गया?
बस बिल रह गया, बिल भेज दो इनकी.
बस लास्ट बिल है, और तो कुछ हो गया ना सब कुछ?
हाँ, वो सब कुछ हो गया, बस बिल रह गया, ये तो फ्री है.
ठीक है.
कस्टमर फ्री है.
सिम कौन सी डाल इसमें?
सिम ये सन्नी, सन्नी क्या है?
हाँ, पहले सन्नी से जुड़ता था, सन्नी था बाइक है, पहले सन्नी भी जाता था, उसके बाद सूट के मेरे पास आया था, फिर मेरे पास ही आ गया वो. मैं तेरे दो 1500 2000 इसके इंश्योरेंस के बचाता जो पहले कार्रवाई ना करवाता वहाँ. चलो, जो भी होना था. ठीक है जी, thank you.
ठीक है.
Thank you so much.
चार आपके आगे, ठीक है.
हाँ जी.
झालं?
चल ना, हा घेतल्या.
हा.
बघू.
छान आहे, दोन चप्पल घेतल्या भाऊ. नाही तर माझ्या हरवल्यावर एक नव्हती मला, घेतल्या तर नवऱ्याने दोन दोन चपला घेतल्या.
ए, काय झालं? कसले बघून सागर हात हात करून.
लय भारी चप्पल भेटल्या अरे एकदम.
200 रुपये.
हा.
एक 200 रुपयात दोन चपला आणल्या तर.
200 रुपये.
आणि ते पण
200 रुपये दोन आणले होय. तिथं काय होते होय बाजीराव नाना बसलेले.
मग?
होय.
स्वस्त आहे, स्वस्त आहे ना?
स्वस्त चप्पल, स्वस्त आहे. एक 150 रुपयाला सँडल भेटला आणि एक 100 रुपयाची चप्पल घ्यायची का?
हा. मग मला बी घ्यायला पाहिजे होत्या.
चल तुला लगेच जाऊ.
पण मला तसलं घ्यायचे प्लास्टिकचे थोडस नाही का?
दाजी.
हाय की तिथं भारी. अरे भाऊ, चल ना, येऊ घेऊन आपण.
नको नको, आता लई एक खर्च झालाय इमर्जन्सी, त्याच्या वाचून काय.
आ ती घेते ना तुला चप्पल, चल ती घेते ना तुला चप्पल.
हा,
चाल.
तो काय काय घेईन मला, नको नको.
चला घेईन घेईन, चला.
नको.
दाजी, दाजी.
हा.
ही 200 रुपयाला बरं का?
हा.
आणि ही कितीला आहे? 400 रुपयाला.
खर्च लय झाला ना?
जाऊन द्या.
काच काढून खर्च झाला.
बायकोपेक्षा काय लय असं ही नाही.
अप्रूप नाही.
हा.
हा सॉरी बर का, मी मागाशी
आता एकदा पळून दाखव बरं, बघू कशी पळली. नको नको नको, तू घातल्याच नाही म्हणलं विषयच नाही. माझ्या बायको चप्पल तोडशील तू.
पहिली चोरीला गेली.
हा, चोरी नाही गेली ती, राहून गेली.
गुरुद्वाऱ्यात राहून नाही गेली.
चोरी.
ऍडजस्ट कुठं तरी ठेवण्यात आली असेल ती.
हो त्या
त्यांनी उचलून एखाद्या बाजूला ठेवली असेल ती, मध्ये असेल म्हणून.
हा हा, असंच काहीतरी झालं.
पण भारी वाटतं इकडं ना.
मस्त वाटतंय.
थंड स्वेटर घालून लोक म्हणले हो.
लय पटांगण आहे राव.
थंडी ना.
कुठं झालंय?
लंडनला आले होय.
इंग्लंडचे माणसं आंघोळ करीत नाहीत लय. बर्फच तेवढा पडतो तिकडं.
आपलं एक सेल्फी घ्या ना.
मेरे दो अनमोल रतन,
हा,
असं चालता चालता घ्या.
एक नवरा आणि एक माझा भाऊ. <laughs>
चालू आहे सेल्फी चालू आहे आता. शोले भटुरे.
तेल आहे का डोक्याला लावायचं तेल आहे?
हा बजाज आहे ना.
कपडे साबण घ्यायची का आपल्याला?
हा
आहे आहे, ती बी आहे.
हा.
आहे.
आता कपडेच नाही राहिले आपल्या दोन चार दिवस. हे शॅम्पूचे पुढे घेतले असं थांबाव.
आता ती पण आहे.
आहे का लई का?
नाही.
आहे म्हणले हो.
ऊत आलाय त्यांना. ऊत आलाय.
आम्ही दोन जण हा म्हणतोय म्हणले हो.
हा मग मग मी बाई तरी मला माहित नाही म्हणून मी म्हणलं.
हा हा, हरियाणाच्या सायकली, सायकल हा प्रकार बघाय भेटत नाही काही काही. वाव, तू कस काय इकडं?
अयो काय रे, हे ऐक नाही, तिथं लय मोठा बाजार आहे भाजीपाल्याचा, तिथं गेला.
मार्केट झालं ती, तिथं जाऊन देत असतात का ते? होलसेल झालं मग कशाला पण
हा मग.
पण इथं काहीच नाहीये.
काय काय अरे ती ही पण आहे. काय त्याला, ह्याला काय बोलतात रे समोरचा?
आवळा.
आवळा आवळा.
असलं वांग खाण्यापेक्षा नाही खाल्लं बरं. हे काय घेतलंय का?
कसलं?
घेतलंय का तू? हरभरे उले हरभरे आहेत अगं इथं. ते काय आहे ग?
ये क्या रहता है?
एक कौन सी सब्जी है?
चप्पल घेऊन आली होय तू होय?
चप्पल कद्दू.
हा.
हाँ
चप्पल कद्दू. कद्दू बोलते हैं चप्पल.
चप्पल कद्दू. हे नई सब्जी देखी.
1.5 तास घालून ही चप्पल घालून घेऊन आली तू.
त्यांना आवडली मग मी त्यांनी घेऊन आली.
तुझा नवरा चॅप्टर आहे अगं, तू नाही.
काय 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 पर
अगं पहिल्या तिथं गेलं ना दुकानात, थांब थांब, पहिल्यांदा दुकानात गेलो ना तेव्हा तर मी म्हणलं मला माझ्या मनाने चप्पल घ्यायची, तेव्हा तर लगेच रुसून बाहेर गेले, तुझ्या मनाने घे तुझ्या मनाने.
काय राणे, तू कायम चढून द्यायचे काम करायचे. का रडत होता रुसून बाहेर गेलो.
मग मी एक बी चप्पल बघितली नाही, मग परत माघार आले, म्हणलं मग घ्या तुमच्या मनाने. मग त्यांनी घेतल्या दोन चप्पल घेतल्या मला मग त्यांनी.
दोन घेतलं होय, मग ठीक आहे, मग परवडलं.
हो.
हो का, इथं बघ, इथं बघ.
हे चप्पल लय स्वस्त आहे अगं, तुला चप्पल घे.
हा, मग परवडलं.
तुला योग घेऊन मी असली.
नाही.
हा, आणतो ना.
माझी चप्पल तू फक्त घालून चलून दाखवतो.
कोणती?
हे घ्या ना, घ्या ना, काय घ्यायचे ते घ्या ना.
ऐक ना, आपण जाऊ ना त्या ह्याच्यात, होय ग.
मलाच कळा नाही इथं काय घ्यायचं, काय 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 खायचं.
अय.
काय पाहिजे? ती केवढ्याला घ्यायला पाहिजे होती ती चप्पल?
हे भगवान, आता नंतर ना बघू ना.
चपलीचा विषय क्लोज करा आता, भास्कर.
हा, बंद करा ते दाजी, डिलीट करा.
आवळा येतो.
काय केलंय?
काय बायकोसाठी काय पण.
बायकोला चांगली खरेदी केली.
बाय.
बहिणींना केलं असतं काय? घुसले असते काय?
बहिणीला उतरून यायला काय पाय दुखले असते काय?
आणायचं मनाने गिफ्ट म्हणून.
हा, चप्पल आणावं ती.
जीवच नाही बहिणींवर. बायका आल्यावर असंच असतं भावा.
अरे पण आणून आणली तर काय आली ती? टॉयलेटच्या बाहेर चप्पल असती तसली.
गावाच्या काहीतरी आणलं ना ते बिनचपलीच्या येतात.
फॅन्सी बायको फॅन्सी दिसा असं सागरला अजिबात आवडत नाही.
अजिबात आवडत नाही, माणूसच नाही शान.
ए चला का, चला ना, चला की, चला चला. थोडं मोकळं रान दिलं मग काही करायचं का?
काय करतात?
अंडे घालता तुम्ही, बस चला. छकुली तोंडात लगेच बारीक.